की मराठी माणसाला आम्ही पेलतो, मारवाडी लोक पेलतो म्हणून महाराष्ट्रामध्ये राहून.
महाराष्ट्रात. आम्ही महाराष्ट्रात.
याचं काय करायचं आम्ही केलंय, पण हे राम, चल इथे इथे सांग, इथे बोल, इथे बोल, कान पकडायचं, सांगायचं आम्ही धंदे करायला आलो इकडे, आम्हाला माफ करा.
बोल, ऐसा गलती नहीं होएगा, बोल ना.
बोलत त्याच्यात चल बोल. ए, या इकडे पुढे, ए इकडे इकडे चल दाखव, व्हिडिओ बनव इथे.
स्टेटस ठेवलंच कसं?
यांच्याकडून कोणी घेतली नाही करायची. त्याला इकडे येऊन पैसे कमवले आणि इथे महाराष्ट्राला सांगता तुम्ही, हा महाराष्ट्राला पेलणार.
मी इस्टर्स याला माझी चुकी झाली आहे, मी सॉरी बोलतो सगळ्यांना.
सर्वांना जय महाराष्ट्र. हा एक मारवाडी आहे, इकडे दुकान आहे याचं, लक्षात आलं काय? त्यांनी स्टेटस टाकला होता की मराठी माणसाला आम्ही पेलतो, मारवाडी लोक पेलतो म्हणून महाराष्ट्रामध्ये राहून.
महाराष्ट्रात. आम्ही महाराष्ट्रात.
याचं काय करायचं आम्ही केलंय, पण आता आहे ना, हे राम, चल इथे इथे सांग, इथे बोल, इथे बोल, कान पकडायचं, सांगायचं करायला आलो इकडे, आम्हाला माफ करा.
बोल, ऐसा गलती नहीं होएगा, बोल ना. माझी चुकी झाली आहे, मी ती करणार, कधीच करणार नाही असं काय.
आणि तुम्हाला सगळ्यांना जाहीर सांगतो इकडे सगळ्या लोकांना की अशी जी लोक आहेत ना, ह्यांच्या दुकानातून घ्यायचं बंद करा. अशी लोक इकडे येऊन कमवत आहेत, इथे बाहेरच्या देशातून, बाहेरच्या जिल्ह्यातून येऊन इकडे कमवतात, महाराष्ट्रामध्ये कमवतात आणि महाराष्ट्रामध्ये सांगतात काय तर मराठी माणसाला पेलतो आम्ही, आम्ही मेले मराठी माणसाला पेलतो. याचं काय करायचं आम्ही करतोय, पण तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे की मराठी माणसाने या दुकानावर बहिष्कार केला पाहिजे. भावाला पण बोलत त्याच्यात, चल बोल. ए, या इकडे पुढे, ए इकडे इकडे चल दाखव, व्हिडिओ बनव इथे.
स्टेटस ठेवलंच कसं?
गुन्हा माफ नाही, हा गुन्हा माफ नसतो, मराठी आहे महाराष्ट्रामध्ये. चल यांच्याकडून खरेदी नाही करायची. त्याला इकडे येऊन पैसे कमवले आणि इथे महाराष्ट्राला सांगता तुम्ही, हा महाराष्ट्राला पेलणार. मारवाडी ते कमवतात पैसे, खात तुम्ही लोक.
टाक रिक्षा, चला. घे फिरो फिरो रिक्षा टाक त्याला.
चल चल, तुला पोलीस स्टेशनला जायचं आता, इथे मार खाशील कुत्र्यासारखा.
दुकान तुझंच आहे ना? दुकान तुझंच आहे ना?
दादा, सॉरी बोलतो दादा मी.
दुकान तुझंच आहे ना?
नाही दादा, माझी ना, मी नोकरी करतो तिकडे दादा, माझी दुकान नाही.
चल चल, तुझी ती दुकान कोणाची आहे ती पण बघणार आहे. तुम्हाला धंदा करायचा महाराष्ट्रामध्ये आमच्या इकडे.
सॉरी बोलतो.
चल चल चल.